नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे दादरला. माझे मामा आहेत, त्यांनी नवीन बिझनेस सुरू केला आहे, त्यांचं स्वतःचं शॉप सुरू केलं आहे कपड्यांचं. तर त्यांच्या दुकानात आपण चाललो आहे. त्यांच्या दुकानाला एक आपण भेट देऊन यायचे. ह्या व्यवसायात ते गेली 25 वर्ष आहेत, पण आता एक पाऊल पुढे येऊन त्यांनी स्वतःचं शॉप सुरू केलं आहे. त्यांच्या आता शॉपमध्ये काय काय कलेक्शन आहे, नवीन कोणत्या कोणत्या साड्यांचं कलेक्शन आहे ते आपण बघूया. तर आता आपण डायरेक्ट दादरला भेटूया. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आपण आता डायरेक्ट जाऊया दादरला. तर मित्रांनो, आता आपण आलोय दादरला Shrirang कलेक्शनच्या इथे. माझ्या मामाचंच हे दुकान आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया त्यांच्याकडे काय काय कलेक्शन आहेत ते. तर वेगवेगळ्या प्रकारचे सगळे साड्यांचं कलेक्शन दिसतंय. 20% फ्लॅट सूट आहे. तर आतमध्ये गर्दी पण आहे त्यांच्या दुकानात. त्यांना जसं वेळ मिळेल तसं त्यांच्याकडनं आपण साड्यांची माहिती घेऊया आणि कोणत्या कोणत्या नवीन नवीन साड्या आहेत ते बघूया. तर सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली मित्रांनो ही बघा, ही आहे मंडळी चंद्रकोर.
2021 मध्ये बघा ना, ही सुंदर वस्तू.
आपण आतमध्ये जाऊन त्यांचं सर्व कलेक्शन बघणारच आहे, पण हे बाहेर यांनी कलेक्शन लावून ठेवलंय सर्व. हे बघा,
मस्त चंद्रकोरमध्ये कलर छान छान आलेले आहेत त्याच्यामध्ये.
चंद्रकोर मध्ये नवीन नवीन पॅटर्न आलेत सर्व. कलर पण
कलर रेंज पण खूप सुंदर कलर रेंज आहे त्याच्यामध्ये, प्लस सिल्वर गोल्डन आणि 40
त्यांची काय रेंज पासून सुरुवात होते?
ते अशी आहे 675 आणि 20% लेसच्या हिशोबाने येणार ती 550, 550 रुपये. खूप सुंदर
हे सर्व नवीन पॅटर्न आहेत मित्रांनो, नवीन कलेक्शन आहेत आणि ह्याच्यावरती नवीन कलेक्शन वरती सर्व डिस्काउंट आहे.
डिस्काउंट. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, सिल्वर गोल्डन प्लस मीनाकारीचा हा पदर आहे. खूप छान वस्तू आहे.
मंडळी, या दुकानाची खासियत अशी आहे की बाकीचे जे आहेत ते आता म्हणजे बाकीच्या दुकानमधून जुना माल असेल त्याच्यावरती डिस्काउंट देतात किंवा अगोदर जो का माल काढलेला असेल, जो विकला गेला नसेल त्याच्यावरती डिस्काउंट देत असतील. पण इथे हे नवीन म्हणजे आता हार्डली 15 दिवस झालेत आणि इथे त्यांच्याकडे सगळे नवीन नवीन कलेक्शन आलेत, त्याच्यावरती ते 20% डिस्काउंट देत आहेत.
तर मित्रांनो, आता आपण हे दुकानात आलोय, आतमध्ये आलोय आणि आता आपण यांच्याकडे कोणते किती कलेक्शन आहेत ते आपण बघू शकतो. इथं खूप सारे नवीन नवीन व्हरायटीचे कलेक्शन आहेत सर्व. तर आपण यांच्याकडनं आता त्याची कलेक्शन आणि किंमत ते आपण बघूया. तर हे बघा काका, तुमचं नाव काय?
कृष्णा नथराम टुटे. मी कोकणकर, कोकणातलाच आहे.
हे पण आपल्या kokanchi mansa sadhi bholi ह्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण साड्यांचं कलेक्शन बघूया. आपण आपल्याकडे सर्वात म्हणजे स्वस्तातली स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीची किती रुपयापासून चालू होते आणि कोणती आहे?
250 पासून सुरुवात आहे आणि ही वस्तू जी आहे ब्रॉकेट आहे, वस्तू
हां,
नाही भेटत दुसरं काय नाही, साड्या भेटणार तुम्हाला.
खूप छान आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर अशी वस्तू आहे एकदम आणि सॉफ्ट वस्तू, कपडा वगैरे नरम आहे मस्तपैकी.
त्याच्यात बी तुम्हाला चंद्रकोर पाहिजे, चंद्रकोर बी आहेत.
साडीचा कलर आहे आणि असा हा पदर येतो आणि त्याच्यामध्येच असा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज येतो, जी ओनली ओनली म्हणजे 250, 250 रुपये. खूप सुंदर देण्या घेण्यासाठी स्वतः नेसा एकदम छान वस्तू आहे, एकदम डिसेंट आणि कलर रेंज सुद्धा छान छान आहे. त्याच्यामध्ये 6-7 कलरची रेंज आहे त्याच्यात.
ओके, म्हणजे याच्यामध्ये 6 ते 7 कलर येतात आणि खूप छान स्वस्तात स्वस्त आणि एकदम मस्त साडी आहे, बघू शकतो आपण.
कलर हां स्वस्त आणि वस्तू आहेत. काय आणखीन कलर त्याच्यामध्ये डिफरंट थोडीशी त्याच्यामध्ये थोडीशी हेवी लुक.
आपण हे बघा.
ही 650ची आहे, डिस्काउंट करून तुम्हाला 450 मध्ये.
ओके, तर
असंच लुक एकदम बेस्ट, खूप छान आहे एकदम. त्याच्यामध्ये सुद्धा 5-6 कलरची रेंज येणार आहे याच्यामध्ये पण.
ओके, याच्यामध्ये पण 5 ते 6 कलर आहेत.
हां,
हे बघ, खूप म्हणजे अशी तुम्ही
बॉर्डर pattern, one side border.
खूप छान कलर पण आहे त्याच्यामध्ये. हे वेगवेगळे बघू शकतो आपण. हे बघा, अमृता बघते, <laughs> तिला पण आवडले
वस्तू बघा, सॉफ्टी म्हणून बाटिक प्रिंट बोलतात.
बाटिक.
सॉफ्ट, एकदम लाईट वेट वस्तू आहे. कलर रेंज पण खूप छान आहे त्याच्यामध्ये आणि डिसेंट वस्तू आहे एकदम.
मेरी हेवीच आहे ना.
हो,
750ची आहे. हा, लेस करून तुम्हाला 550 पडते, 550 रुपये.
ओके. आणि आता आपलं हे जे डिस्काउंटचं जे आहे आपण लावलेलं आहे ते कधीपर्यंत डिस्काउंट असणार आहे?
गणपती एंडिंग पर्यंत आहे.
ओके, म्हणजे गणपती एंडिंगपर्यंत येऊन तुम्ही हे डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्ही घेऊ शकता. हे साड्या 20% डिस्काउंट आहे. नवीन नवीन जे कलेक्शन आहे त्याच्यावरती तुम्हाला हे 20% डिस्काउंट आहे.
कलर आहे.
हेवी होतो लुक बघा, सॉफ्टी सिल्क बोलतात, बनारस टाईप, खूप छान वस्तू आहे,
सॉफ्टी सिल्क हे बघू शकतो आपण, किती छान असे एकदम डिझाईन पण एकदम मस्त डिझाईन आहे.
लेटेस्ट आणि सुंदर आहे. 14-15.
हे बघू शकतो किती
ही आहे 1500ची वस्तू आहे, डिस्काउंट करून तुम्हाला 1200 पर्यंत पडणार वस्तू.
1500ची आणि खूप छान असे आहे.
वस्तू खूप छान आहे,
डिझाईनच्या बाबतीत पण बघितलं तर एकदम लुक वाईज पण खूप आणि एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट मटेरियल,
बघू शकतो, हे बघा एकदम सॉफ्ट आहे साडी.
कलर पण 5-6 कलरची रेंज आहे ना प्रत्येक याच्यामध्ये.
प्रत्येक याच्यामध्ये 5 ते 6 कलर आहेत.
टसर सिल्क,
ही याला काय बोलतात?
टसर सिल्क जी प्युअर सिल्कची कॉपी असते त्याच्यामध्ये आम्ही कॉफी बनवलेली आहे.
Tussar silk.
प्युअर जी कॉफी असते त्याच्यामध्येच हे बनवलं टसर सिल्क.
ओके, याची काय रेंज आहे?
1250, डिस्काउंट करून तुम्हाला 1000 पर्यंत पडणार आहे.
ओके, म्हणजे 1250चे 20% डिस्काउंट करून 1000 पर्यंत आहे.
छान ब्लाऊज पण बघा, छान आहे, रॉकेट ब्लाऊज दिले,
ओके, हे बघू शकतो आपण. हे बघा, याची डिझाईन
पूर्ण सिल्की प्रिंट आहे.
पूर्ण अशी सिल्कीमध्ये आहे. बघा, हे बघा, सिल्क आहे पूर्ण, टसर सिल्क बोलतात तिला.
हा तसंच 6-7 कलरची रेंज येणार याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये पण आपल्याला 6 ते 7 कलर भेटणार. तर
आहेत ना, भरपूर डिझाईन आहेत.
ह्या अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व डिझाईन आणि वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न पण.
आता सिल्क बोलतात, एकदम मऊ मऊ कपडा, एकदम लाईट वेट.
एक डिझाईन
ज्या प्राइस माझी 1250,
एक डिझाईन वेगळी,
सेम डिझाईन.
हे बघा, ही
सेम डिझाईन मध्ये.
1250, डिस्काउंट करून तुम्हाला पडणार 1000 रुपीज ओनली.
पण 1000च्या रेंजमध्येच येणार आपल्याला. म्हणजे
10 कलरची रेंज येते याच्यामध्ये.
10 कलर एकदम.
खूप सुंदर वस्तू एकदम आणि लाईट वेट एकदम, अंगाला चापून टापून बसणारी वस्तू आहे, छान वस्तू.
कलर कॉन्ट्रास्ट पण एकदम मस्त असे बनवलेला आहे.
10 कलरची रेंज आहे, सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट असे दोन दोन वस्तू आहेत. एक वस्तू पहा, कल्याणी. कल्याणी म्हणजे कल्याणी नाव घेऊनच गिराक येतो, Kalyani cotton
Cotton, pure cotton
Kalyani.
बघू शकतो आपण. ही कल्याणी प्युअर कॉटन आहे. यांची काय रेंज आहे?
ही सर आहे 1250, डिस्काउंट करून 1000 रुपीज.
ही पण 1250च्या रेंजमध्येच आहे आणि आपल्याला डिस्काउंट करून ही 1000 रुपयेमध्ये मिळणार आहे.
हां, लास्टपर्यंत बुट्टी येणार.
आणि याच्यामध्ये किती कलर आहेत?
जवळ 10 कलर आहेत त्याच्यामध्ये,
याच्यामध्ये पण 10 एक कलर येणार आहेत.
10 कलर येणार त्याच्यामध्ये.
हे बघा,
सुंदर वस्तू आहे.
हा ना, ती दुसरी आहे.
तर हे असे खूप सारे नवीन नवीन पॅटर्न आहेत.
आणि वेगळी
हा आहे पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे,
आणि हा हे बघा, हे पदर आहे आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
सिल्क मध्ये, सिल्क मध्ये.
खूप छान आहे.
ब्रॉकेट टाईपमध्ये.
हे बघा.
मटेरियल पण एकदम गरमीत वगैरे वापरायला खूप सुंदर आहे.
पैसे काढ. डिस्काउंट
असे काही बऱ्याच प्रकारे सहावारीमध्ये तुम्हाला अलग अलग व्हरायटी मिळणार.
तर हे
दोन रेंज आहे.
प्युअर कॉटन, प्युअर कॉटनमध्ये किती आपल्याकडे व्हरायटी आहेत वेगवेगळ्या?
बरेच आहेत व्हरायटी, अलग अलग आहेत त्याच्यामध्ये, पाहायला मिळतीलच तुम्हाला.
ओके, ते तुम्ही दुकानावरती आलात तर तुम्हाला
1480.
हा.
सर्व वेगवेगळ्या कॉटनच्या व्हरायटी आहेत, म्हणजे वेगळ्या पॅटर्न आहेत, त्या बघायला मिळतीलच. तर त्याच्या
450 नऊवारी काठपदर.
ही किती?
ही 350ला पडणार, 20% डिस्काउंट, 350.
ओके, ही नऊवारी आहे. हिची प्राईज आहे 450, पण 20% ऑफ करून ही आपल्याला 300पर्यंत मिळून जाणार आहे.
कमीत कमी जशी पाहिजे तशी तुम्हाला प्राइस मिळेल. आणि 300.
350पर्यंत आपल्याला मिळून जाणार आहे.
हा, हो हो हो.
हे कॉटनमध्ये नऊवारी बघू शकतो आपण, कलर बिलर, कलर शेड वगैरे.
सॉरी, बनारसी सिल्क मध्ये ना.
हे बघा,
ब्लाऊज पण सेम आहे. बाकी काय व्हेरायटी?
हे त्याचे वेगवेगळे कलर आहेत.
हा,
असं ब्रॉकेट मध्ये वाटते बघ.
हे बघा, ही 450ची आहे, आपल्याला 350पर्यंत मिळून जाणार. तर तुम्ही दुकानावरती आल्यावरती तुम्ही वेगवेगळे कलर, वेगवेगळे शेड तुम्ही तुमच्या
750ला पण 1900.
हिशोबाने बघू शकता. ही
हा, चालेल चालेल. या
750.
750ची आहे.
1090 आहे, डिस्काउंट करून 750. या पुढे या.
याची प्राइस किती आहे?
1090, 1000.
ओके, 1090ची आहे, पण डिस्काउंट करून आपल्याला 750पर्यंत मिळून जाणार.
1090 ला पडेल. हा, 1009, 1100च्या. हा, 850ला पडेल. 1250ची 1000ला पडेल. खूप सुंदर वस्तू आणि मऊ वस्तू होता एकदम. आणि त्याचा पदर वगैरे बघा किती छान आहे एकदम.
पूर्ण ऑल ओव्हर बॉर्डर.
टॉप कलर आहे, प्युअर सिल्कचेच कलर आहेत सर्व. असे बाहेर तुम्ही समजा ना 1500च्या आसपास विक्री होते मोठे मोठे शोरूम. आपला डायरेक्ट क्वांटिटी माल येतो.
हे बघा,
काहीतरी अनकॉमन आणि डिफरंट वेगळं एकदम. दिसायला पण एकदम खूप सुंदर आहे वस्तू. पूर्ण अलग युनिक एकदम डिफरंट
2190.
रिचनेस लुक आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हिची काय प्राइस आहे? हिची काय प्राइस आहे?
या ही 1090,
ओके
डिस्काउंट करून 850.
ओके, हे बघू शकतो आपण किती असा लुक वाटतोय साडीचा आणि किती छान साडी वाटते. डिझाईन वगैरे पण एकदम भारी वाटते.
यावाली ती घे.
पण असू दे, कारण हे जे प्युअर सिल्कचा ड्रेस आहेत ना, ते लुकच वेगळा असतो एकदम,
तर मंडळी असे वेगवेगळे पॅटर्न आहेत सर्व. आता यांच्याकडे जरा गिराईक खूप आहेत, त्याच्यामुळे थोडा त्यांना दाखवायचा प्रॉब्लेम होतोय.
खूप छानच वाटतात एकदम.
त्याच्यामुळे आता आपण जेवढे दाखवलेत
रेडमध्ये
ते बघितलेत सर्व पॅटर्न आणि बाकी जे आहेत ते आता तुम्ही दुकानात येऊन व्हिजिट करा, तर तुम्हाला नक्कीच इथं चांगल्या प्रकारचं डिस्काउंट मिळेल, ही तुम्हाला गॅरंटी आहे.
ह्याच्यावरून डार्क नाही, हे डार्क असे ब्लू सेलमध्ये असं
हे तुम्ही बघू शकता आणि तुम्ही नक्की एकदा Shrirang या आपल्या हक्काच्या कोकणी माणसाच्या, मराठमोळ्या माणसाच्या दुकानाला व्हिजिट करा आणि तुम्हाला इथे नक्की सॅटिस्फॅक्शन मिळेल, ही तुम्हाला या आपल्या कोकणातल्या माणसाची गॅरंटी आहे. मित्रांनो, हे आहेत माझे मामा, मामा लागतात संजय रोगे. तर मामा, तुम्ही फक्त तुमच्या दुकानाबद्दल दोन कसं म्हणजे आत्ताच तुम्ही सुरू केलं, पण तुमचा 25 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आता, तर कसं वाटतंय म्हणजे अगोदरचा आणि आत्ताचं, म्हणजे आता तुम्ही स्वतःचं चालू केलं आहे, तर तुमच्यातून एक्सपिरियन्स सांगा फक्त थोडक्यात.
आता मी कसं आहे, एक मराठमोळी टेस्ट आणि मराठमोळी टेस्टमध्ये जे पारंपरिक साड्या आहेत त्याच्यावर माझा भर राहणार आहे.
480 थोडे 20% व्यवस्थित चाललाय, थोडं विश्वास
त्यासोबत पार्टीवेअर साड्या, प्रिंटेड डेली यूजच्या साड्या, सर्व ब्रँडेड वस्तू मी तुम्हाला देणार आहे आणि रिजनेबल बजेटमध्ये एकदम चांगल्यात चांगल्या क्वालिटीमध्ये. आणि ऑनलाईन जर तुम्हाला करायचं असेल तर मी ऑनलाईनसुद्धा म्हणजे एक माझी स्पेशल टीम आहे, तुम्ही व्हॉट्सअपला या, मी तुम्हाला ऑनलाईन पण माल प्रोव्हाइड करेन.
ओके, मी तुम्हाला व्हॉट्सअपचा नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे, शॉपचा ॲड्रेस पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे.
वापर यूज झाले पाहिजे, बरोबर त्या हिशोबाने.
तर नक्की एकदा आपल्या कोकणातल्या मराठमोळ्या माणसाच्या शॉपमध्ये नक्की या. तुम्ही इथं येऊन नक्की सॅटिस्फॅक्शन तुम्हाला भेटणार आहे, कारण इथं सर्व नवीन कलेक्शन आहे. आता मी स्वतः पण व्हिडिओमध्ये बघितलं, या काकांनी आपल्याला सगळे चांगले चांगले कलेक्शन दाखवलेच आहेत, पण आत्ता थोडं यांच्याकडे गर्दी असल्यामुळे आपल्याला सगळं कलेक्शन बघायला भेटलं नाही. तर तुम्ही शॉपमध्ये आल्यावर ते तुम्हाला सर्व कलेक्शन व्यवस्थित इथं तुम्ही बसून बघू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आपलं श्रीरंगमधून सर्व झालेलं आहे बघून साड्यांचं कलेक्शन. आणि आता आपण घरी जातोय, शौर्य पण कंटाळलं आहे आणि वाजले पण खूप. तर चला आता त्यांच्या दुकानात थोडी गर्दीच होती, त्याच्यामुळे जास्त वेळ आपल्याला घेता आलं नाही किंवा व्यवस्थित व्हिडिओमध्ये जास्त कलेक्शन दाखवता आलं नाही. तर चला चला काका, चला.
हा, चला चला. हो हो, सांगते.
ते बघा, ते काका पण ते श्रीरंगमध्येच कामाला आहेत. तर चला आता तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला मी कमेंटमध्ये दुकानाचा ॲड्रेस परत मोबाईल नंबर देतोच आहे. तर धन्यवाद.